नमस्कार मित्रांनो, आता लक्षात ठेवा, मुद्दा असा आहे की लाईव्ह घेतल्याच्या नंतर थोडं ब्लर होत आहे म्हणून हा रेकॉर्ड करतोय. रेकॉर्ड केल्याच्या नंतर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजल्या पाहिजे. ट्रेनिंगचा भाग आहे, सगळं स्पष्ट दिसलं पाहिजे म्हणून रेकॉर्ड करून टाकतोय. लाईव्ह घेतल्यावरती आपल्याला सगळ्या अडचणी येईल. आता अझोला सगळी चारा पिकं कव्हर करणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्यापाशी लागवड केलेली सगळी चारा पिकं तुम्हाला दाखवते. सिंपल सुरुवात आझोलापासून. कुक्कुटपालन आणि शेळीपालन दोघांसाठी अझोला महत्त्वाचा आहे. आझोलाची सिंपल पद्धत असते. नॉर्मल खड्डे करायचे, असे जे काही बेड असतो त्याला आपण वाफा म्हणतो समजा, असा एवढा, आणि त्याच्यामध्ये ताडपत्री आथरायची. ताडपत्री आथरल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला खालच्या थराला माती आणि ताजं शेण टाकायचे. माती वाळूची, आपलं वारुळाची किंवा टेकाची माती जी म्हणतो ती भेटली चांगली गोष्ट आहे, नाही भेटली तर पिंपळाच्या झाडाखालची वगैरे माती आणा आणि शेण हलका थर मारा. एक छोटं टोपलं शेण आणि एक छोटं टोपलं मातीचं. ते टाकल्याच्या नंतर इथं पाण्याचा थर जो आहे तो 8 ते 9-10 इंचापर्यंत घ्यायचा, फक्त एका फुटापेक्षा कमी पाणी असलं पाहिजे. आणि ह्याच्यावरती नंतर टाकायचं आजोलाचं कल्चर. आता मुद्दा कसा आहे काय, ह्याच्यासाठी आजोलासाठी तुम्हाला स्पेशल बेड भेटतात मार्केटमध्ये. तो बेड जरी आणून केलं तरी चांगली गोष्ट आहे, तुम्ही घरच्या घरी पण असा खड्डा करून केलं तरी पण चांगली गोष्ट आहे. दुसरा मुद्दा असा आहे की हे आजोलाचं कल्चर असते, याला आपण कल्चर म्हणतो. जवळ घे थोडंसं वाटतं. हे कल्चर आहे. हे कल्चर म्हणजेच आपला आजोला जे आपण कोंबड्याला आणि शेळ्याला टाकणार आहोत खाला. फक्त काय करायचं, हाच याच्यातला जरसा काढायचा आणि इकडे सोडायचा, इकडचा काढायचा याच्यामध्ये सोडायचा. आता उदाहरणार्थ हे असं सोडला आपण इथं की याला फक्त सोयीचा राहू द्यायचा. हे जर पलटी झाला तर ते खराब होत असते. आणि हा आजोला टाकलेला जो आहे तो 4 ते 5 दिवसात पूर्ण बेडगच्च भरतो. इथं टाकताना किती 25% टाकायचा. 5 दिवसामध्ये तुमचा पूर्ण भरतो. भरल्याच्या नंतर त्यातला एक 70% किंवा 75% काढायचा, तुमच्या कोंबड्याला शेळ्याला वापरायचा खुराकामध्ये. कोंबड्याला टाकते वेळेस आणि शेळ्याला टाकते वेळेस पण जो मक्याचा भरडा किंवा खुराक केलेला आहे आपण त्याच्यामध्ये टाकायचा. टाकला की ते आवडीने खातात आणि याची ग्रोथ वरचीवर होती. पाणी दर महिन्याला बदलायचं, महिन्याच्या आतमध्ये सहसा पाण्याचं पूर्ण निचरा करायचं, एक पहिले काढून टाकायचं. उदाहरण सांगतो तुम्हाला. आता हे आपले 4 बेड आहेत. 4 बेडमध्ये आपण काय करायचं माहिती आहे का, जो आपला आजोला आहे तर त्यातलं एक बेड शिल्लक ठेवायचा, 3 बेड पूर्ण रिकामे करायचे. हे पाणी, हे शेण, हे जी माती पहिले टाकलेली सगळं काढून टाकायचं, हाताने बरोबर काढून टाका. नवं पाणी, नवी माती, नवं शेण आणि पलीकडच्या त्यातला थोडासा आजोला याच्यामध्ये. परत बेड लावायला काय अडचण आली का? नाही. हे सायकल असंच चालू ठेवायचं. हे असं जर चालू ठेवलं तर आपल्या कुक्कुटपालनाला आजोला मिळतो. आता तुम्हाला सर करायचं किती आजोला? बघा, शेळीला टाकत असाल तर एका शेळीला चिमूटभर, म्हणजे एवढा आला पाहिजे, ओंजळभर तुमच्या, चिमूट नाही ओंजळभर. आणि ज्यावेळेस तुम्ही कोंबड्याला टाकायलात तर तुमचा एक आजोला जवळपास 5-25 कोंबड्या, 1 किलो आजोला 25-50 कोंबड्याला आरामात पुरतो, कारण आपण भरड्यामध्ये मिक्स करून टाकलो. याच्यामध्ये 18 ते 23% प्रोटीन आहे. दुसरी गोष्ट, हा लो कॉस्ट जे काय तुमचं खाद्य आहे. लो कॉस्ट म्हणजे काय, फक्त एकदा आजोला आणायचा आहे आणि थोडी भांडवलावरती खर्च करायचा आहे. सुरू केला की हे इन्कम तुमचं बिना खर्चिक आहे. आणि मार्केट रेट जर बघितला याचा 200 ते 300 रुपये किलो जातो मार्केटला हा आझोला. बघा तुम्ही आजूबाजूला तुमच्या परिसरामध्ये आझोलाची किंमत विचारू नका. पहिली गोष्ट तर भेटतच नाही. कृषी विज्ञान केंद्र, कृषी विद्यापीठ किंवा रिसर्च सेंटर या ठिकाणी आझोला असतो, काय काय ठिकाणी तिथं पण पाहायला भेटत नाही तुम्हाला. तो आझोला आणून तुम्ही असे बेड करायचे. आझोलासाठी सगळ्यात महत्त्वाची काळजी आहे की पावसाचं पाणी ह्याच्या बेडमध्ये घुसलं नाही पाहिजे, मग त्यासाठी तुम्हाला निचऱ्याची पद्धत करावी लागेल. दुसरी गोष्ट, थेट उन्हाचा संपर्क अजिबात जमत नाहीये, त्यासाठी तुम्हाला ग्रीन नेटचं शेड तयार करणं आवश्यक आहे, कारण का उन्हामुळं जळतो, पावसामुळं वाहून जाऊ शकतो, किंवा पाणी जे आहे अति खारट किंवा अति गोड पाणी नाही जमत. नॉर्मल pH असलेलं पाणी हे आजोलासाठी वापरायचं. नाही तर काय काय लोकांनी मग मधल्या काळात काय केलं, फिल्टरमधून उरलेलं जे पाणी आहे जे की अति क्षार त्याच्यामध्ये असतात त्याच्यामध्ये आजोला करायचा प्रयत्न केला. आझोला वनस्पती ही नॉर्मल pH असलेल्या पाण्यामध्ये चांगली पद्धतीने ग्रोथ होते. आणि शेण वापरते वेळेस सहसा गाईचं वापरा, कारण गाईच्या शेणामध्ये जीवाणूंची संख्या खूप चांगल्या लेवलवरती असते. तुम्ही तसं कुठलंही वापरलं तर चालतं, काय नाही. आणि माती ही शुद्ध असावी, रासायनिक किंवा सेंद्रिय आपलं रासायनिक खतं मिक्स असलेली शेतातली माती नका आणू. तुमच्या बांधावरली टेकाची किंवा वारुळाची किंवा पिंपळाच्या झाडाखाली मस्त जीवाणूयुक्त माती असते, ती माती आणून याच्यामध्ये वापरायची. सिंपल पद्धत आहे, फार काय अवघड नाही.
मिनरल.
आज हा, आणि मिनरल मिक्सचर जे मिनरलचं पावडर असते ते पण तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं, 50 किंवा 70 ग्रामपर्यंत एका बेडमध्ये टाकायचं.
मिनरल.
आणि सिंगल सुपर फॉस्फेट, आता सिंगल सुपर फॉस्फेट पण थोड्याफार प्रमाणात, का ती वनस्पती आहे ना, तिला ग्रो होण्यासाठी थोड्याफार प्रमाणात गोष्टी लागणार. सिंपल पद्धत आहे. काय असेल अडचण तर मी सांगितले प्रमाणे वहीमध्ये नोंद करायची. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जनावर आपल्याकडे असते, आता शेळ्या तुमच्याकडे राहणार आहेत म्हणून एक गांडूळ खताचा बेड आपल्याकडे असावा, किमान एक. तुम्ही जास्त केलं तर आणखी चांगली गोष्ट आहे. नॉर्मली एक गांडूळ खताचा बेड लावलाय आणि ह्याच्यामध्ये गांडूळ आणून सोडायचं. गांडूळ खताचा बेड लावताना लक्षात ठेवायचं, कचरा शेण कचरा शेण कचरा असे थर लावायचे, 4-4 इंचाचे अर्धा अर्धा फुटाचे मारले तरी चालतंय. खाली काडी कचरा टाकायचा, जे आपलं जनावराला खाऊ घातल्याच्या नंतर ते चिपाट किंवा गुळी जे भुसकट उरलेलं आहे ते टाकायचं, त्याच्यावर शेण लेंड्या टाकल्या तरी चालतात. आपण हा प्युअर लेंड्यापासून बनवलाय. आणि ह्याच्यामध्ये गांडुळाचं कल्चर सोडायचं. एका बेडमध्ये 3-4 किलो गांडूळ तुम्ही सोडू शकता आरामात. आणि 3-4 किलो गांडूळ सोडल्याच्या नंतर याला फक्त पाणी मारीत राहायचं, गार करायचं. याला लागते सावली आणि दर 2-4 दिवसाला पाणी, म्हणजे ओलावा असला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही उकरता त्यावेळेस तुम्हाला खाली ओला असला पाहिजे. आता बघा, हे माझा ओलावा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला खाली गांडूळ पाहायला भेटणार. आता उदाहरणार्थ हे बघा, हा मस्तपैकी गांडूळ ह्या ठिकाणी पाहायला भेटतो.
Hello. Farm farm.
बघा, हे असे गांडूळ तुम्हाला याच्यामध्ये सोडावं लागणार 4 किलोच्या आसपास. मग हे थर तयार होतो, तिथं आवाज कॅप्चर होतो म्हणून याच्यावर तयार होतो गांडूळ खताचा थर. हे बघा, आता इथं चहाच्या पत्तीसारखा गांडूळ खत तयार झालाय, चहाच्या पत्तीसारखा. काहीच नाही, हा चाळणीनं चाळायचा आणि विक्रीसाठी तुमच्याकडे ठेवायचा.
व्हिडिओ चालू आहे.
तुम्हाला विक्री करता आली चांगली गोष्ट, नाही करता आली तुमच्या शेतामध्ये वापरा.
हा, 15 सेकंद.
बघा, मी परत एकदा दाखवतो क्वालिटी तुम्हाला. वरचीवर गांडूळ खत तयार होत राहतो, चहाच्या पत्तीसारखा हा गांडूळ खत तयार झाला, प्युअर गांडूळ खत. आणि शेणापासून तर होतच होतो, पण गाईच्या शेणापासून आणि शेळ्यांच्या लेंड्यापासूनचा जो गांडूळ खत तयार झालेला आहे त्याला मार्केटमध्ये खूप चांगली किंमत असते. म्हणून हे दोन प्रोजेक्ट, गांडूळ खताचा बेड आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आझोलाचा बेड तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे.
कारण सांगतो, तुमचा खाद्य खर्चही वाचेल आझोलामुळे आणि गांडूळ खतामध्ये तुम्हाला 2 पैसे मिळतील. हे आपल्याकडे असायला पाहिजे. आपल्या याच्यासाठी लागणारं रॉ मटेरियल आपल्याकडे कटाळूस्तर आहे. तुमच्याकडचं सगळं हे वेस्टेज आहे, याच्यात फक्त गांडूळ सोडायचे. तर काय जर म्हणते सर आमच्याकडे उकंडा आहे, उकंड्यामध्ये डायरेक्ट जर समजा गांडूळ आणून सोडायचे चालतील का? उकंड्यावरती सावली तयार करा आणि उकंड्याचं जे आधीचं जे खतपान पडलेलं आहे ते कुजल्या गेलं पाहिजे. मग ते कुजण्यासाठीचे जे काही वेस्ट डिकम्पोजर असतात मार्केटमध्ये त्याची फवारणी किंवा त्याची पूर्ण ओलावा किंवा पाण्याचा आच्छादन सडा वगैरे मारून घ्या. ते कुजल्याच्या नंतर गांडूळ सोडा. फक्त उकंड्यावर गांडूळ सोडायच्या नंतर उकंड्यावर पाण्याचा मारा दर 4 दिवसाला 2 दिवसाला ठेवता आला पाहिजे. अख्ख्याला अख्खा उकंडा जो आहे तुमचा गांडूळ खताने बनतो. मग काय जण म्हणजे सर उकंड्यातले गांडूळ पलीकडे पळून जातील, इकडे पळून जातील. एका वर्षामध्ये एका गांडुळापासून 72 गांडूळ तयार होतात. तुमचे पळून पळून किती जाणार आहेत घर सोडून, बाकीचे तर राहतात ना. दुसरी गोष्ट, गांडूळ आपण जे टाकलो आर्सेना फेटेडा जातीचं, हे गांडूळ मातीमध्ये घुसत नाही जास्त. आता तुमच्या उकंड्यामध्ये आतमध्ये शेण कचरा कुजलेलं सगळं काही खाला आहे, म्हणजे खातं सोडून बोंबलं तिकडे मातीमध्ये कशाला जाईल ते गांडूळ, त्याच्यामुळे जास्त जाणार नाही. थोडंफार गेलं तरी काय हरकत नसेल, उद्या शेजाराचा थोडाफार फायदा. मला काय म्हणायचं, उकंड्यात पण करू शकतो कोणाला खर्च जर करायचा असेल. गांडूळ खत अत्यंत महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. ह्या संदर्भात बी तुम्हाला जर काय अडचणी असतील तर डिटेलमध्ये पण तुम्हाला ट्रेनिंगच्या नंतरही काय प्रश्न असतील तर ते पण मिळतील. पण लक्षात ठेवा, खाली बेड लावते वेळेस, हे बेड उभा करते वेळेस याला सपोर्ट लागतात, ते सपोर्ट टाकायचे. हे पद्धतशीरपणे बेड उभा करायचा, याच्या खालच्या बाजूला चुना मारायचा सगळा. चुना मारल्यामुळे जे काही इतरच्या बाहेरच्या मुंग्या कीटक वगैरे हे BSC powder जरी मारलं तरी चालेल, ते बेडच्या आतमध्ये जाणार नाहीत, कारण गांडुळाला मुंगी त्रासदायक असते, मुंगी खूप जास्त परेशानी होते. दुसरी गोष्ट, ऊन सहन होत नाही, म्हणून सावलीसाठी आपण हे थोड्याफार प्रमाणात ग्रीन नेटचं केलेलं आहे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे याला पाणी लागतं. याला जर समजा तुम्ही असंच ठेवणार तर गांडूळ मुरून जातात. पावसाळ्यामध्ये पण याला पाण्याचा जास्त प्रमाण आहे, पावसाळ्यापुरती याच्यावरती पांढरी ताडपत्री वापरायची एक. ह्या 2-3 गोष्टीचा संगोपन करावं लागतं. आणि दुसरी गोष्ट, एवढं मस्त चांगला बेड केला, आले रात्रीच्याला डुकरं सगळंच उपसून टाकलं, असं होऊ नये. तुमच्याकडे जर रोही गवा किंवा डुकरं, रानडुकरं किंवा कठाळे जे ज्याने ढोरं असतात हे जर असतील तर याला बाहेरनं कंपाऊंड किंवा हे करावं लागेल. त्या तुमच्या वैयक्तिक सिक्युरिटीच्या बाबी आहेत. सांगायचा मुद्दा की हे फार छान आहे आणि हे तुम्हाला व्यवस्थित करता आलं पाहिजे. आझोला आणि गांडूळ खत. आता मुरघासाचा प्रकल्प आपल्याकडे नाही आहे. मुरघासाच्या संदर्भात जर तुम्हाला अजून डिटेल माहिती पाहिजे असेल तर मी त्या संदर्भात PDF तुम्हाला टाकलेली आहे. आता संपूर्ण चारा पिकं तुम्हाला दाखवतो. हे गांडूळ खत आणि आझोलाचा महत्त्वाचा बेड होता आणि हा साध्या पद्धतीने याच्यामुळे करून दाखवला कारण तुम्हाला अवघड नाही. तुम्ही काय काय ठिकाणी बघितले असतील आझोला आणि गांडूळ खताचे प्रकल्प, ह्या भारीचे भारी ते बांधकामं करून वरती हौद तयार केलेला असतो, त्याला व्हेंटिलेशनसाठी खालून अशी छिद्र वगैरे असतात. सर्वसामान्य शेतकऱ्याला एवढी खर्चिक बाब परवडत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे आणि ज्याच्याकडे उपलब्ध साधन संपत्ती आहे त्यांनी बांधकामं करा बिनधास्तपणे, काय हरकत नाही. जितकं चांगलं ॲडव्हान्स कराल तितकं तुमचं बेजारी कमी होईल. परंतु आपल्याकडे पैसा आणि भांडवल नसल्यामुळे आपण साध्या पद्धतीत करतो तर थोडी बेजारी करण्याची तयारी आपली असते. आता त्याच ठिकाणी जर समजा आपण बेड मारले, आपले आजोलाचे बेड जर आणले तर आजोलाच्या बेडला बी तेवढा काही त्रास होणार नाही. ह्या ठिकाणी जर समजा आपण हौद करून घेतले तर हे असा काही ताण येणार नाही. पण मला नाही वाटत की इतका काही ताण याच्यात पण आहे. 1400 ते 1600 रुपयाला बेड भेटतो. तुम्हाला जर समजा बाहेर भेटत असेल चांगली गोष्ट, नसेल तर ऑर्डर करून मी पण मागून देऊ शकतो त्या स्वरूपामध्ये. पण ही एकदम चांगली पद्धत आहे. लोकांना गांडूळ खत चांगल्या चांगल्या क्वालिटीचा तुम्हाला पुरवता येतो. ठीक आहे, हा इथंच थांबवतो आजूला आणि याचा बाकी चारा पिकाचा सेपरेट करू म्हणून आपण हा हे करू, कट कर.